नमस्कार, मी खंबाळणीतून अण्णासो भोसले बोलतोय. आज तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे, एक निसर्गरम्य ठिकाण आणि ज्याला आपण पूर्वी काळात ज्याला म्हणायचं की आयुर्वेदाचं ठिकाण म्हणजे निसर्ग, अशा ठिकाणी तुम्हाला घेऊन चाललो आहे. हा बघा निसर्गाचा हा देखावा बघा पहिल्यांदा. ही डोंगर वनराई आणि इथं छुपे रुस्तममध्ये दडलेलं अनेक औषधी गुणधर्म असलेल्या वेली, फळं, मुळीपासून सुद्धा आपण औषध तयार करतो अशी. तर आज तुम्हाला हे बघा की खरपोडी, खरपोडी जी कंदमुळात मोडती ती खरपोडी एक वेल असतो, छोटी छोटी पानं असते ती, त्यावरून तिला ओळखली जाते आणि ते शरीरासाठी खूप खूप छान अगदी म म आपल्या शरीरावर अगदी इफेक्ट करते की कुठल्याही रोगापासून आपल्याला वाचवत असते. अशी ही खरपोडी या रानामध्येच मिळते, या निसर्गामध्येच मिळते. बघा मी आता हा खरपोडीवरची साल काढतोय आणि साल काढून तुम्हाला कट करून देतो. हां, कसं लागलंय बघा बरं आता.
एक नंबर.
छान लागतंय ना?
एक नंबर.
त्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट अशी की गाल्या गाल्या अशी चीज आहे की असं बघताना आपल्याला गवतासारखं वाटेल. अगदी म थोडक्यात सांगायचं म्हटलं तर जो लसूण असतो, लसूण जो उगवलेला असतो लसूण, त्या लसणाच्या पानासारखंच त्या गाल्याला वर पान आलेले असतात. हा पण कंदमुळातच मोडतो. तर अशी ही कंदमुळं या निसर्गात आपल्याला मिळू शकतात. तुमच्याकडेही, तुमच्याही डोंगरात वनराई तुम्हाला हे मिळू शकतं. फक्त शोधण्याची गरज आहे आणि भटकंतीची गरज आहे. आणि हा गाल्या, तर हा गाल्या थोडासा खोलवर असतो खरपुडीपेक्षा.
आणि पोषक, खायला पण पोषक असतो. आणि हा खाल्ल्यानंतर अगदीच शरीरातील अनेक व्याधीपासून मुक्तता मिळते. तर मी दिलेली माहिती इतरांना पाठवा, जेणेकरून सर्वांना फायदा होईल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.